राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर ठाकरे गट आणि राणे समर्थकांमध्ये आज जोरदार राडा झाला. आज महाविकास आघाडीचे आमदार आदित्य ठाकरे, राष्ट्रवादीचे जयंत पाटील, काँग्रेसचे वडेट्टीवार राजकोट किल्ल्यावर पोहोचले. त्याचवेळी नारायण राणे आल्याने तणावाचं वातावरण निर्माण झालं. दुपारच्या सुमारास नारायण राणे किल्ल्याजवळील पुतळ्याच्या ठिकाणी दाखल झाले. त्याचवेळी विजय वडेट्टीवार, जयंत पाटील, अंबादास दानवे आणि आदित्य ठाकरे किल्ल्यावर आले. एकमेकांचे कट्टर वैरी असलेले ठाकरे आणि राणे आमने सामने आल्याने तणाव निर्माण झाला. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांविरोधात घोषणाबाजी केली. पोलिसांनी योग्य नियोजन न केल्यानं ही स्थिती निर्माण झाली अशी प्रतिक्रिया दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी दिली आहे. ज्यामध्ये एक पोलीस जखमी झालेले आहेत. एकूणच काय तर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या माणसांसाठी खर्ची घातलं, स्वराज्य स्थापन केलं, त्यांच्याच कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी करताना तथाकथित मराठी माणसांसाठीच लढणारे दोन पक्ष एकमेकांसमोर आले. हीच का महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपण पुतळे बनवण्याच्या नादात आपल्या थोर पुरुषांनी घालून दिलेला आदर्श विसरतोय का, असा सवाल यामुळे उपस्थित होतोय. आधी पाहणी करायला कोण जाणार यावरनं वैभव नाईक चांगलेच आक्रमक झाले होते. जयंत पाटलांनी वैभव नाईक यांना शांत राहण्याचा सल्ला दिला.
आम्ही जातो ना, काय साहेब, आम्ही जातो ना, आम्ही जातो साहेब, आम्ही जातो.
दरम्यान राडा सुरू असताना प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी आढावा घेतलाय, पाहूया.
जिथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून हा सगळा वाद निर्माण झाला, त्या चबुतऱ्यावरून महाराज काय बघत असतील हेही जरा महाराष्ट्राने एकदा समजून घ्यावं. हे महाराजांना आवडेल का ज्या पद्धतीचा राडा आता सुरू आहे महाराष्ट्रात? हे बघा, हे एकदम टॉप अँगलवरून हा राडा तुम्ही आज बघत आहात. त्या राड्याची ही दृश्य तुम्ही बघताय की ज्या दृश्यानं महाराष्ट्रानं फक्त विचारच करावा की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची ही चुणूक आहे का. ठीक आहे, कोकणामध्ये अशा पद्धतीची राजकीय संस्कृती होती. हा महाराजांचा पुतळा, ज्या पुतळ्यावरून हे सगळं प्रकरण महाराष्ट्रात चर्चेत आलं. सगळ्या बाजूला तुम्ही इकडे या, खाली गाड्यांचा संख्या पण वाढत चाललेली आहे. जोरदार घोषणाबाजी तर होतेच आहे, पण तिकडे ह्या राजगड किल्ल्याकडे येण्यासाठीची ही घोषणाबाजी, लोक तिथे मोठ्या प्रमाणात येत आहेत, गाड्या येत आहेत आणि ही दोन्ही बाजूला इथे आदित्य ठाकरे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, पलीकडे वैभव नाईक यांचे कार्यकर्ते आणि त्या झाडाच्या खाली तुम्हाला दिसतायत ते नारायण राणे आणि त्यांचे चिरंजीव, त्यांचे समर्थक कार्यकर्ते. पलीकडे जे गेट आहे त्या गेटला हे सगळे लोक त्यांचे समर्थक समोरासमोर उभा येऊन ठाकलेले आहेत. कुणालाच सांगता येत नाही की ह्या क्षणाला हे जे सगळं सुरू आहे ते केव्हा संपेल आणि कसं संपेल. पोलिसांनी हस्तक्षेप केल्याशिवाय हे संपणार नाही. आता इथे एका पोलिसावरती दगडफेक झाली, तो जखमी झाला.
हा महाराजांचा पुतळा, जो पुतळा पडला आणि त्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी हे सगळे लोक इथे आलेत आणि त्यानंतर जे सुरू झालं आहे महाराष्ट्रात ते महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं राडाकरण आहे. अनेक लोक वेगळ्या पद्धतीनं बोलले. आदित्य ठाकरे यांचं असं म्हणणं आहे की हे श्री देवेंद्र फडणवीस यांचं अपयश आहे. तिथे बघा अजून पोलीस आणि तो सगळा जमाव जो आहे त्या जमावादरम्यान आता घोषणाबाजी सुरू झाली आहे.
तर महाराष्ट्रात काहीही घडलं तर त्याला फडणवीस जबाबदार असतील असा इशारा आदित्य ठाकरेंनी दिला आहे.
आणि जर महाराष्ट्रात काही घडलं तर देवेंद्र फडणवीस याला जबाबदार राहतील.
सर, उद्धव साहेबांचा तुम्हाला फोन आला होता, नेमकं काय विचारलं तुम्हाला?
काही नाही विचारलं, सांगितलं की नीट चाललं ना, ठीक चाललं ना, आणि किती भ्रष्टाचार झाला जरा बघून या, कारण देशाला दाखवायचं आहे भाजप किती भ्रष्टाचारी आहे. बीजेपी म्हणजे भ्रष्टाचारी जनता पक्ष झालेला आहे.
तर त्यांनी काळजीपोटी देखील फोन केला असावा.
त्यांनी हिंमत द्यायला फोन केला, त्यांना पण माहिती आहे की आम्ही सगळे शिवसैनिक आहोत आणि आम्ही लढत असतो.
तर ही घटना दुर्दैवी आहे, घटनेचं राजकारण करायला नको अशी देखील प्रतिक्रिया आता उमटते आहे.
नाही, इथं तर बिलकुल हे झालं नाही पाहिजे, कारण हे छत्रपती शिवरायांचं स्मारक आहे आणि जी घटना घडली दुर्दैवी आहे आणि अशा ठिकाणी मला असं वाटत नाही की राजकीय काही करण्याची गरज आहे.
आता काय करणार तुम्ही?
नाही, आम्ही जाऊ ना.
इसकी जिम्मेदारी पुलिस डिपार्टमेंट के ऊपर ही रहेगी. अगर उनका दोनों का टाइमिंग एक को सवेरे देते तो एक को शाम को देते थे, तो ये आज की जो अभी जो इंसिडेंट है उसका जिम्मेदार कौन रहेगा?
फेल्युअर आहे.
हे बघा,
माझ्या झेंड्याची अवस्था. सर, मी झेंडो सोडूक नाही, पण माका तुडवलेनी.
या त्याच महिला आहेत त्या NDTVच्या कॅमेरा
या शिंदे सरकारात असाच तुडवा. माझी जशी अवस्था केलेली आहे, मी झेंड्याक नाही सोडू. माझ्या राजाची खूप माया केलेली आहे साहेब. साहेब, तुम्ही इलाज.
ऐका, ह्या चिंदी चोरांनी भगव्या झेंड्याला हात लावलेला आहे.
चिंदित
हे भाजपाचं हिंदुत्व आहे, हे ते राणेंचं हिंदुत्व आहे.
मला सांगितलं सर, मला सांगितलं झेंडा नाही फडकवायचा.
जरा हळू घ्या, एकेकाने बोला.
का? का? ही काय राणेंची प्रॉपर्टी आहे की शिंदेची
अरे एकेकाने बोला.
कारण त्यांना या भगव्याचा द्वेष आहे.
प्रॉपर्टी आहे? ही माझ्या राजाची आहे.
आहे, मान्य आहे. मी काय म्हणते, गोकुळाष्टमीला हे घटना घडली.
मी नाही सोडणार झेंडा.
दरम्यान राड्यादरम्यान नारायण राणे चांगलेच आक्रमक झाले होते. एकेकाला घरात खेचून मारून टाकेन अशी धमकी नारायण राणेंनी पोलिसांसमोरच दिलेली आहे.
पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकीन, सोडणार. पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकीन, सोडणार.
तर राजकोट किल्ल्यावर शिवद्रोही आडवे आले आहेत असं म्हणत उद्धव ठाकरेंनी आंदोलकांवर आणि सरकारवर निशाणा साधलाय. 1 सप्टेंबरला हुतात्मा चौकात आंदोलन करणार असल्याचं देखील उद्धव ठाकरे म्हणाले.
मध्ये जे शिवद्रोही आहेत ते तिकडे आडवे आलेले आहेत. हे शिवद्रोही कोण आहेत? हे चॅनलवरती आलेत, एकेकाला बघून मारतो. हे शिवद्रोही आता एवढे मस्तवाल झालेत की त्यांना सगळं काही त्यांनी भीडभाड सोडून दिले आणि त्यांचे पाठीराखे तिकडे दिल्लीत बसले.
मुख्यमंत्री कहते हैं कि मैं इससे बड़ा बना दूंगा. अरे जो पाप तुमने किया है वो पाप क्यों छुपा रहे हो? तुम कमीशन खोर हो. आज महाराष्ट्र में तुमने रास्ते के लिए जितने पैसे खर्चे करे, महाराष्ट्र में चलने के लिए रास्ते नहीं है, गड्ढे के रास्ते बन गए. लोग कोर्ट में जा रहे इनके विरोध में. लेकिन ये कमीशन खोर सरकार को महाराष्ट्र के कब अकल आएंगी? और जनता में गुस्सा है.
तर राज्यातलं सरकार हे भ्रष्टाचारी असं म्हणत नाना पटोलेंनी सरकारवर निशाणा साधलेला आहे. दरम्यान आधी पाहणी करायला कोण जाणार यावरनं वैभव नाईक चांगलेच आक्रमक झालेले होते. जयंत पाटलांनी वैभव नाईकांना शांत राहण्याचा सल्ला दिला.
नाही नाही, ऐका ना, जातो म्हणताय, तयारी नाहीये त्यांची. थांबा ना, जयंत पाटील साहेब काय बोलतायत ऐका. काय करणार, परिस्थिती गेले वैभव नाईक तिकडे भांडायला गेले, जयंत पाटील त्यांना खेचतायत. जयंत पाटील हे कशाला तुम्ही करतायत? परिस्थितीच बघा ना अशी. इकडे जयंत पाटील परत आले, त्यांनी वैभव नाईकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला पण ते ऐकत नाही. पलीकडे जोरदार घोषणाबाजी सुरू आहे.
आम्ही जातो ना, काय साहेब, आम्ही जातो ना,
नाही, नाही, ऐका ना,
आम्ही जातो साहेब, आम्ही जातो.
तयारी नाहीये त्यांची. SP गायब आहेत. आणि या ऑलरेडी तुम्ही NDTVच्या कॅमेऱ्यात ही दृश्य बघितलेली आहेत. आता जे काही घडतं आहे ते महाराष्ट्राच्या संस्कृतीला, राजकीय संस्कृतीला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय होईल याची ही चुणूक आहे. आत्ता आले साहेब, मॅडम SP कुठे आहेत? कुठे आहेत SP? कुठे आहेत SP साहेब? कुठे आहेत SP साहेब? SP गायब आहेत. आणि या ऑलरेडी तुम्ही NDTVच्या कॅमेऱ्यात ही दृश्य बघितलेली आहेत. आता जे काही घडतं आहे ते महाराष्ट्राच्या संस्कृतीला, राजकीय संस्कृतीला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय होईल याची ही चुणूक आहे. आत्ता आले साहेब, मॅडम SP कुठे आहेत? कुठे आहेत SP? कुठे आहेत SP साहेब? कुठे आहेत SP साहेब?